आपण करत आहोत कोबी मंचूरियन. हा आहे कोबी, त्यात टाकायचं मीठ, चवीनुसार मीठ, मिरपूड, सोया सॉस, मैदा. त्याचं हे असं मिश्रण झालेलं आहे. आता त्याचे आपण छोटे छोटे बॉल करून असे तेलात तळून घेऊ भज्यांसारखे. लसूण टाकूया, लसूण, कांदा. आपण करत आहोत कोबी मंचूरियन. शिमला मिर्च आणि हिरवी मिरची. हे चांगलं परतून घेऊया. त्यात टाकूया मंचुरियन मसाला, थोडंसं cornflour, soya sauce, tomato ketchup, mix करून घेऊया. थोडंसं मीठ आणि टाकूया मंचुरियन. त्यात टाकूया थोडीशी कांद्याची पात. आपलं कोबी मंचूरियन तयार झालं, एकदम हॉटेलसारखं.